गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हॅलो स्टुडंट्स, तर आपण ह्या लेक्चरमध्ये बघणार आहोत की लीड्स म्हणजे काय असतं, Lead Generation म्हणजे काय असतं. तर सर्वप्रथम मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन देतो. मी सिद्धिविनायक फुलवाडकर, मी एक डिजिटल मार्केटर आहे आणि मी माझी स्वतःची एक ऑनलाईन ट्युशनची फर्म चालवतो. तर तुम्हाला आज मी सांगणार आहे की लीड्स म्हणजे काय असतं, Lead Generation म्हणजे काय असतं. तुम्ही जर डिजिटल मार्केटर आहात किंवा तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकायचं आहे तर त्याबद्दलची ही छोटी इन्फॉर्मेशन. डिजिटल मार्केटिंग ही एक खूप वास्ट फील्ड आहे ज्यामध्ये सहा वेगवेगळे मेजर डिपार्टमेंट आपण इमॅजिन करू शकतो. फॉर एक्झाम्पल, कोणता पण एक बिझनेस आहे, ठीक आहे. एक्झाम्पल घ्या की मला लॅपटॉप्सच्या बॅग विकायच्या आहेत, तर मी माझ्या बिझनेसमध्ये लॅपटॉप्सच्या बॅग मॅन्युफॅक्चर करतो, स्वतः बनवतो आणि त्या विक्री करतो. माझं एक लोकेशन आहे फिक्स कुठेतरी, तिथं मी मॅन्युफॅक्चर करतो आणि तिथून मी माझ्या पाच सहा वेगवेगळ्या जवळच्या सिटीजमध्ये त्याला जाऊन ट्रान्सपोर्ट करून विक्री पण करतो. आता हे माझा बिझनेस मॉडेल आहे. जेव्हा केव्हा आपल्याला डिजिटल मार्केटिंग करायची असते, समजून घ्यायची असते, त्यावेळेस बिझनेसला समजणं फार आवश्यक आहे. प्रोडक्ट काय आहे किंवा सर्व्हिस काय आहे हे तुम्हाला पहिले समजून घ्यायचं आहे. प्रोडक्ट बनवत आहोत का ऑलरेडी बनलेला आहे हे समजून घ्यायचं आहे. प्रोडक्ट कुठं मॅन्युफॅक्चर किंवा कुठे ठेवलेला आहे आणि कुठून कुठे डिलिव्हर होणार आहे. प्रोडक्ट आहे का सर्व्हिस आहे, एक दिवसात प्रोडक्ट डिलिव्हर होईल का सर्व्हिस आहे. जसं की मी तुम्हाला देतोय ट्युशन्स, ह्या सर्व्हिसेस आहेत जे की एक दिवसात संपत नाही, कदाचित एक महिना लागेल, दोन महिने लागतील, पाच महिने लागतील, दहा महिने लागतील. तर हे सगळे स्वरूप तुम्हाला समजून आले पाहिजे की एक बिझनेस कसा चालतोय. ते समजल्याच्या नंतर बिझनेसची करंट स्टेज तुम्हाला समजली पाहिजे. बिझनेसची करंट स्टेज म्हणजे काय असते की तुमच्या समोर सध्या कोणता पण एक बिझनेस आहे, जसं की फॉर एक्झाम्पल बॅग्स, ठीक आहे. आता मी बॅग्स अशा टाकल्याच्या नंतर इथं भरपूर तुमच्या समोर एक्झाम्पल येत आहेत. लॅपटॉप बॅग येऊ शकते, महिलांसाठी वेगवेगळ्या लेदर बॅग्स येऊ शकतात, मेन्ससाठी वेगवेगळ्या बॅग्स येऊ शकतात, ठीक आहे. आउटसाईड कॅरी करण्यासाठी बॅग्स आहेत किंवा वॅकेशन्सवर कॅरी करण्यासाठी बॅग आहे, ट्रेकवर कॅरी करण्यासाठी वेगळी बॅग आहे, स्कूल बॅग आहे, कॉलेज बॅग आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या बॅग्स आहेत. तर सगळ्यात मेन आपण जे बोलणार आहोत ते बोलणार आहोत ऑनलाईन मार्केटिंगबद्दल. आता ऑनलाईन जर मार्केटिंग करायची असेल तर ॲटलिस्ट आपलं ऑनलाईन काहीतरी एक प्रेझेन्स हवं. आपलं म्हणजे ज्या बिझनेसला ऑनलाईन मार्केटिंग किंवा डिजिटल मार्केटिंगची गरज आहे त्याचं ऑनलाईन प्रेझेन्स करण्याचे वेगवेगळे हे आहेत, मार्ग आहेत. जसं फॉर एक्झाम्पल मी जर बघितलं की बॅग शॉप नियर मी, बॅग शॉप नियर मी असं टाकल्याच्या नंतर माझ्याकडे इथं प्लेसेस नावाची एक गोष्ट येत आहे. की प्लेसेस आल्याच्या नंतर मी इथे खाली गेल्याच्या नंतर मला एक वेबसाईट येते, ठीक आहे, इथं काही वेबसाईट येत आहेत, ठीक आहे, आणि अजून खाली गेल्याच्या नंतर भरपूर वेगवेगळ्या वेबसाईट्स येत आहेत. ओके, आता ह्यामध्ये एक फरक असतो. मी जर ह्या प्लेसेसच्या ठिकाणी इथे क्लिक केलं तर तुम्ही पाहता की मला एक मॅपवर किंवा डायरेक्ट त्या स्टोअरचं, त्या पर्टिक्युलर शॉपचं नाव येत आहे. मी इथे डायरेक्शन्सवर क्लिक करून त्या शॉपला व्हिजिट करू शकतो. ओके, किंवा मी अजून दुसऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी पण इथे मॅपमध्ये पाहू शकतो. म्हणजेच थोडक्यात काय की हे जे शॉप आहे ह्या शॉपची मला वेबसाईट नाही दिसत आहे, ह्या शॉपचं फक्त असं एक ऑनलाईन प्रेझेन्स दिसत आहे जे की फक्त गुगलवर आहे. गुगलवरती त्याची एक ठराविक माहिती आहे थोडीफार, ज्याच्यामध्ये त्यांना काहीही खर्च लागत नसतो मेंटेन करण्यासाठी ही इन्फॉर्मेशन गुगलवरती. पण ते प्रेझेन्स फर्स्ट टाइम बनवण्यासाठी तुमच्याकडे ते नॉलेज असलं पाहिजे, हे इतकंच. ठीक आहे, आता हे कसं बनवतात, काय बनवतात ह्याची माहिती मी या व्हिडिओमध्ये नाही सांगणार आहे, पण ह्याला म्हणत असतात Google presence, first kind of Google presence, ज्या ठिकाणी तुमची वेबसाईट नाहीये, सोशल मीडिया पेज नाहीये, परंतु ज्या ठिकाणी कोणी जर सर्च केलं की बॅग शॉप नियर मी किंवा bags in Chhatrapati Sambhaji Maharaj Nagar Maharashtra, bags in Pune Maharashtra, bags in Bangalore Karnataka, bags in Delhi, मी जर अशा पद्धतीने काही जर शब्द टाईप केले तर तुमच्या जवळपासचे वेगवेगळे यावेत जे शॉप्स आहेत. किंवा मी जर बॅग शॉप इन मुंबई टाकलं तरी पण मला ते येतात. मी आत्ता वेगळ्या सिटीमध्ये आहे आणि मला वेगळ्या सिटीच्या शॉपची माहिती हवी आहे तरी सुद्धा भेटते तुम्हाला. ह्यावर मी परत एकदा क्लिक करेल आणि परत एकदा मला त्याची इन्फॉर्मेशन मिळेल. आता तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर ह्या ठिकाणी डायरेक्शन्स आणि इथे कॉलचं एक बटन पण आहे. म्हणजे हे जे कोणतं शॉप आहे त्या शॉपमध्ये वेगवेगळ्या टाईपचे बॅग्स मिळतात. मी त्यांच्या स्टोअरवर जाऊन सुद्धा विकत घेऊ शकतो किंवा त्यांना कॉल सुद्धा करू शकतो. ठीक आहे, आता ह्या दोन सुविधा आहेत ज्या त्यांनी ऑनलाईन ठेवल्या आहेत, ज्यामुळे कोणी सुद्धा जर बॅग शॉप वगैरे असं काही सर्च केलं तर मला लगेचच्या लगेच कळेल की मला फॉर एक्झाम्पल माझी नीड आहे की मला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट इथून मागवायचं नाहीये ॲज अ कस्टमर. का? कारण की तिथून मागवायला करायला वेळ लागतो. मला काय करायचं आहे, माझ्या जवळपासचं एक बॅगचं दुकान सर्च करायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन मला स्वतः फील करायचं आहे की बॅग कशी आहे, किती साईजची आहे, मजबूत आहे का नाही, व्यवस्थित क्वालिटीची आहे का, आणि मग बार्गेनिंग करून मला तिथून ती बॅग विकत घ्यायची आहे. तर मी काय करेल, फक्त दुकानाचं नाव इथून माहिती करेल, परचेस करायला मी ऑफलाईन जाईल.
मग ह्या ठिकाणी दुकानदाराला त्यांचं प्रेझेन्स ऑनलाईन ठेवणं फार गरजेचं आहे. आता मला जर या शॉपला व्हिजिट करायचं आहे पण मला रस्ता कळेना किंवा मला माहित नाही की आता संध्याकाळी आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता ते शॉप ओपन राहीलच का, किंवा आज पावसामुळे ते शॉप ओपन आहे का, आज इलेक्शन आहे, सुट्टी आहे, संडे आहे, सणवार आहेत, तर आज ओपन आहे का, या प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन ते इथं टाकू शकत नाही. पण त्या ठिकाणी जर त्यांनी कॉलचं बटन दिलं आहे म्हणजे त्यांचा नंबर असेल, त्या ठिकाणी मी त्यांना कॉल करून विचारू शकतो. हे एक टाईपचं ऑनलाईन प्रेझेन्स आहे. ठीक आहे. अशाच पद्धतीने दुसरं ऑनलाईन प्रेझेन्स जर तुम्ही व्यवस्थित पाहायला गेलात तर स्वतःच्या वेबसाईट असू शकतात. जसं की आता ही जी वेबसाईट आहे ही जस्ट डायलची वेबसाईट आहे. ज्या ठिकाणी मी जर क्लिक केलं तर तुम्हाला कोणत्या एका दुकानदाराची वेबसाईट दिसत नाही, तर लिस्ट ऑफ शॉप्स तुम्हाला दिसतात, भरपूर वेगवेगळ्या दुकानदारांची माहिती दिसते. म्हणजे जस्ट डायल हे एक फक्त इंटरमिजिएट वेबसाईट आहे जी तुम्हाला मदत करत आहे, ज्याच्या थ्रू तुम्हाला जे काही हवं आहे, बॅग डीलर्स पाहिजे, बल्कवाले रिटेलर्स तुमच्या ठराविक ठिकाणी त्याची लिस्ट देतात. मग त्या ठिकाणी त्यांचं नंबर पण दिलेला असतो, त्यांच्यासोबत तुम्ही चॅट करू शकतात किंवा इथं एक वेबसाईटचं बटन पण दिलेलं असू शकतं की त्यांची जर वेबसाईट आहे तर ते सर्व काही इन्फॉर्मेशन इथं देऊ शकतात. ठीक आहे. तर तुम्ही जर यावर क्लिक केलं फॉर एक्झाम्पल आणि ट्राय केलं बघायला की यांची वेबसाईट आहे का, तर तुम्हाला काहीच इथं सापडत नाहीये. ठीक आहे. म्हणजे काय, ह्यांचं ऑनलाईन प्रेझेन्स दोन ठिकाणी असू शकतं. एक तर कोणत्या पण शॉपला आपण कुठे ठेवू शकतो ऑनलाईन प्रेझेन्सला, गुगल सर्च रिझल्टवर. जसं मी तुम्हाला इथे दाखवलंय, तर बॅग सर्च केल्याच्या नंतर हे जे येत आहे हे अमेझॉनवरती आहे. ही बॅग कुठे विकल्या जाते, अमेझॉनवरती. ही बॅग कुठे विकल्या जाते, एच अँड एम नावाच्या वेबसाईटवर, म्हणजे कुठं थोडक्यात कोणत्याही प्रकारच्या वेबसाईटवर. परंतु जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं की तर मी बॅग्स नियर मी जर टाकलं, या ठिकाणी प्लेसेस म्हणून एक गोष्ट येत होती, का ही प्लेसेस. आता ही प्लेसेस नावाची जी गोष्ट आहे ह्यावर क्लिक केल्याच्या नंतर कोणत्याही प्रकारची वेबसाईट नाही ओपन होत आहे, कोणत्याही प्रकारचं ॲप वगैरे काही ओपन नाही होत आहे. काय ओपन होत आहे हे गुगलनी त्यांना दिलेली एक छोटीशी जागा आहे, तर ह्याला आपण गुगल प्रेझेन्स किंवा गुगल पेज म्हणू शकतो. ठीक आहे, वेबसाईट वगैरे काही नाही आहे. हे एक टाईपचं प्रेझेन्स आहे की ज्या ठिकाणी तुमचं स्वतःचं काही मेजर अस्तित्व नाही आहे, परंतु कोणी जर जवळपासच्या लोकांनी सर्च केलं तर तुम्ही दिसताय त्यावर. दुसऱ्या प्रकारचा प्रेझेन्स काय आहे, तुम्ही इंटरमिजिएट वेबसाईट्सवरती येऊ शकता, जसं की जस्ट डायल आहे, सुलेखा आहे, अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे. ह्या ठिकाणी काय होतं, तुमच्या स्वतःच्या दुकानाची माहिती किंवा तुमचे स्वतःचे प्रोडक्ट्स तुम्ही इतरांच्या वेबसाईटवर टाकतात. जस्ट डायलवरती तुमच्या शॉपची माहिती, फोन नंबर, थोडेसे फोटोज टाकून तुम्ही कस्टमरला दाखवू शकता की हे आमचं प्रेझेन्स आहे. आणि त्या ठिकाणी कस्टमर तुम्हाला कॉल करू शकतो, मेसेज करू शकतो किंवा तुमच्या स्टोअरला व्हिजिट देऊ शकतो दिलेल्या पत्त्यावर.
ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती, मिंत्रा, मिशो अशा ठिकाणी जर तुम्ही स्वतःचे प्रोडक्ट्स लिस्ट केले तर त्या ठिकाणी तुमचं सप्लायरचं नाव येतं त्या बिझनेसचं आणि त्या ठिकाणाहून मी डायरेक्ट परचेस करू शकतो. मला सप्लायरचा फोन नंबर नाही भेटत, काहीच नाही भेटत. जस्ट डायलवरती तुमच्या शॉपचं जर नाव असेल तर नाव कोणाचं होतं? तुमच्या स्वतःचं. पण ॲमेझॉनवरती जर तुम्ही विकत असाल तर नाव कोणाचं होतं? ॲमेझॉनचं. इथे तुमचं काही प्रेझेन्स नाहीये, जस्ट डायलवरती पण नाहीये, कुठेच नाहीये, फक्त कुठं आहे? गुगलच्या सर्च पेजवर, बरोबर. इथे कोणाचा फायदा होत असतो? इथे पण तुमचाच फायदा होतो. पण ह्या तिन्ही सुद्धा केसमध्ये फायदे जसे आहेत तसेच नुकसान पण आहे. जसं मी जर बॅग्स नियर मी असं सर्च केलं आणि मी सध्या औरंगाबाद महाराष्ट्रामध्ये आहे, संभाजीनगर महाराष्ट्रामध्ये आहे, तर ह्या सिटीमध्ये सध्या आमच्या मला तेवढेच शॉप दिसतील जेवढे मोस्टली माझ्या आजूबाजूला आहेत. प्रत्येक शॉप त्यावर दिसेल का? नाही. आणि मी ह्या शॉपवर आल्याच्या नंतर इथे मला कुठेही एक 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 बॅग बघायची सुविधा भेटत नाहीये. मग मला जर समजा ह्या दुकानाला व्हिजिट करायची आहे आणि मगच विकत घ्यायचं आहे बॅग, तरच तुमचं हे प्रेझेन्स उपयोगाचं आहे. म्हणजे असे लोक ज्यांच्याकडे वेळ आहे, जे तुमच्या शॉपला येऊ शकतात आणि विकत घेऊ शकतात, असे लोकच फक्त ह्या प्रेझेन्समुळं तुम्हाला कस्टमर म्हणून मिळतील. पण तुम्ही जर जस्ट डायलवर ठेवलं तर कदाचित तुम्ही असं होऊ शकतं की मॅक्सिमम कस्टमर अजून थोडेसे येतील तुमच्याजवळ, जे पहिले कॉल करून विचारतील की सर तुमच्याकडे ऑनलाईन मार्केटिंग, ऑनलाईन शॉपिंगची काही सुविधा आहे का? तुम्ही सांगू शकता, हो सर, माझ्याकडे व्हॉट्सअपवरती कॅटलॉग आहे दहा, पंधरा, वीस, शंभर, दोनशे बॅग्सचा, तो तुम्हाला मी पाठवतो, त्याच्यावर किमती आहेत, तुम्ही बॅग पाहून घ्या ऑनलाईन कशा दिसतात, जर तुम्हाला आवडली तर मग आपण त्याच्याबद्दल निगोशिएबल करूया, मी तुम्हाला डिलिव्हरी हँड हँड डिलिव्हर करेल. ज्यावेळेस डिलिव्हरी असेल त्याच वेळेस सर मी तुम्हाला पैसे मागेल, तर तुम्ही तिथे येऊन क्वालिटी चेक पण करू शकता आणि मग त्याच ठिकाणी पैसे देऊ शकता. तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही रिटर्न सुद्धा करू शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं करू शकता. किंवा तुम्हाला एवढं असं टेन्शनच नको आहे डोक्याला, कस्टमर येतोय, बघतोय, कॉल करतोय, मग त्याला कॉलवर हँडल करा, एवढं काहीच करायची गरज नाहीये. मग तुम्ही काय करणार, मग तुम्ही ॲमेझॉन सारख्या वेबसाईटवर किंवा मिंत्रासारख्या वेबसाईटवर डायरेक्टली ते ठेवून देणार आपले प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस. त्यावरती कस्टमर्स ऑटोमॅटिकली आणण्याची जिम्मेदारी त्या त्या वेबसाईटची असते, मिंत्राची, मिशोची, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांची. ते कस्टमर्स तुम्हाला आणून देतात आणि त्या ठिकाणी तुम्ही ते प्रोडक्ट्स कस्टमरला फक्त डिलिव्हर करायचे, किंवा तुमच्याकडे मिंत्राचा, मिशोचा माणूस येईल, पिकअप करेल, तुम्हाला रेडी ठेवायचं आहे तुमचं पार्सल पॅक करून, that's it. ही पण एक सुविधा आहे. किंवा असं असू शकतं की बॅग्स ऑनलाईन वेबसाईट मी जर असं केलं, काही ठिकाणी असं सुद्धा होऊ शकतं की जो मॅन्युफॅक्चर करत आहे स्वतः, तो स्वतःच विकतोय असं पण असू शकतं. जसं ॲमेझॉनवरती जर तुम्ही एखादी बॅग पाहिली, कोणती पण, school bag, laptop bag, college bag किंवा हँड बॅग, ठीक आहे, फॅशन टाईपचं काही पण, तर ते ॲमेझॉन बनवतं का? नाही. ॲमेझॉन विकत घेतं का त्यांच्याकडून आणि मग तुम्हाला देतं का? नाही. ॲमेझॉन फक्त इंटरमिजिएट आहे. तो सप्लायरला त्याच वेळेस ऑर्डर देतो ज्यावेळेस तुम्ही ॲमेझॉनला ऑर्डर देता, म्हणजे त्यांचा स्वतःचा प्रोडक्ट नाही आहे. आपण काय करू शकतो, जसं माझं नाव सिद्धिविनायक आहे तर मी सिद्धिविनायक डॉट कॉम या नावाने पण एक वेबसाईट बनवू शकतो. ठीक आहे, सिद्धिविनायक बॅग्स डॉट कॉम, आणि त्या ठिकाणी स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले मी बॅग्स किंवा मी दुसऱ्यांकडून मॅन्युफॅक्चर करून घेईल, पण स्वतःच्या नावाने विकेल. की कोणी जर बॅग विकत घेतली, कुठून घेतली? सिद्धिविनायक बॅग्स डॉट कॉम इथून घेतली, आणि मॅन्युफॅक्चर तेच करतात किंवा त्यांनीच कुठून तरी विकत आणून आपल्याला देतात. इथे कोणीही थर्ड पार्टी नाही येतात. इथं मला जो बिझनेस हँडल करतोय, ठीक आहे, मी जर बिझनेस हँडल करतोय, माझ्याकडे मला बॅग्स विकायच्या आहेत, तर माझी स्वतःची वेबसाईट आहे. तर आजच्या सेशनमध्ये तुम्ही पाहिलं की किती वेगवेगळ्या प्रकारचे ऑनलाईन प्रेझेन्स असू शकतात. एक तर गुगलचं सिम्पल प्रेझेन्स आहे, त्याला गुगल पेज पण म्हणतो आपण. गुगल सर्च पेजवर तुमचं प्रेझेन्स आहे, किंवा जस्ट डायल, सुलेखा, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या कॉलेज देखो असे वेबसाईट असतात ना, ज्या ठिकाणी तुमच्याकडे शॉप्सची माहिती, कॉलेजेसची माहिती, आजूबाजूच्या रेस्टॉरंटची माहिती असते. ठीक आहे, अशा वेबसाईट्सवरती तुम्ही लिस्ट करू शकता स्वतःला, किंवा ई कॉमर्सवरती पण लिस्ट करू शकता स्वतःचे प्रॉडक्ट्स. ई कॉमर्स म्हणजे मिंत्रा, मीशो, फ्लिपकार्ट ह्या टाईपचे, किंवा स्वतःची वेबसाईट सुद्धा बनवू शकता. याच ठिकाणी मी जर बॅग्स ऑन इंस्टाग्राम असं सर्च केलं तरी सुद्धा भरपूर असे छोटे मोठे बिझनेसमॅन आहेत जे Instagram, Facebook, Twitter, Snapchat, Pinterest, YouTube, WhatsApp, Telegram सारख्या इतर वेगवेगळ्या सोशल मीडियावर सुद्धा स्वतःचे चॅनल ओपन करून त्यावरती त्याचे पिक्चर्स टाकून, कॉलसाठी नंबर, ॲड्रेस काहीतरी देऊन त्यांची मार्केटिंग करून तुमच्यापर्यंत ती बॅग पोहोचवण्याचं काम करू शकतात. म्हणजे हे पण एक ऑनलाईन टाईपचं प्रेझेन्स आहे. आता हे सगळे ऑनलाईन प्रेझेन्स बनवून देणे ह्याला म्हणतात डिजिटलायझेशन ऑफ बिझनेस. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलेलं आहे की डिजिटलायझेशन ऑफ बिझनेस कसं करतात. तुमच्याकडे कोणताही बिझनेस आला तर त्याला पहिले विचारायचं तुमची करंट स्टेज काय आहे, तुमच्याकडे सगळ्यात बेसिक ऑनलाईन प्रेझेन्स आहे का, नसेल तर तुम्हाला ते बनवावं लागेल पहिले. नंतर तुमच्याकडे अशा वेबसाईट्सवरती तुमचे नावं आहेत का जिथे कस्टमर्स तुम्हाला सापडू शकतात, ठीक आहे, तर जस्ट डायल वगैरे यांच्यासारखे, किंवा तुमचे प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस तुम्ही इतर कोणाच्या ई कॉमर्स वेबसाईटवर विकता का, नसेल तर तुम्ही ह्याच्यावर टाकू शकता. ही अल्टिमेटली त्यांची मर्जी आहे, त्यांचा डिसिजन आहे बिझनेसमॅनचा, आपण त्यांना सुचवू शकतो. किंवा मग स्वतःचं स्वतःची वेबसाईट बनवा स्वतःच्या बिझनेसच्या नावाची, किंवा स्वतःच्या बिझनेस नावाने इंस्टाग्राम, फेसबुक यासारखे सोशल मीडिया अकाउंट्स बनवून सोशल मीडिया मार्केटिंग करा.
ठीक आहे. तर आपण कोणत्याही बिझनेसला ऑनलाईन प्रेझेन्स दिलं, डिजिटल प्रेझेन्स बनवून दिलं, तर त्याला डिजिटलायझेशन ऑफ बिझनेस म्हणतात. त्याला मेजर दोन गोष्टींमध्ये मी डिवाइड करू शकतो, वेबसाईट आणि सोशल मीडिया. स्वतःची वेबसाईट, इतरांची वेबसाईट, ई कॉमर्स वेबसाईट, कुठेही प्रेझेन्स बनवा, पण तुमची कॅटेगरी काय आहे की तुम्ही वेबसाईटवरती प्रेझेन्स बनवताय. स्वतःची असेल, इतरांची असेल किंवा मोठं ई कॉमर्सचं मार्केट प्लेस असेल त्या ठिकाणी. दुसऱ्या साईडला तुमच्याकडे सोशल मीडिया प्रेझेन्स आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया जे फेमस होत आहेत त्या सोशल मीडियावरती तुमचं प्रेझेन्स आहे, तुम्ही ते प्रेझेन्स सुद्धा प्रेझेन्स मानू शकता. ठीक आहे. मी जर वेबसाईट बनवली तर मला त्याची मार्केटिंग करावं लागेल. अशा दोन पद्धती आहेत. वेबसाईटची मार्केटिंग बिना पैसे इन्व्हेस्ट करता जर मला करायची असेल तर मला काय करावं लागेल? मला गुगलवरती करोडो वेबसाईट्स आहेत, ॲटलिस्ट लाखो वेबसाईट आहेत जे बॅग विकत आहेत. असं तर नाही ना की गुगलमध्ये माझ्या वेबसाईटलाच प्रेफरन्स दिला जाईल, गुगलमध्ये माझी काही ओळख आहे, असं तर काहीच नाही आहे. मला खूप सारे पैसे इन्व्हेस्ट पण नाही करायचे आहेत. तर एक टेक्निक असते ज्याच्या थ्रू मला पैसे न देता थोडंसं माझी वेबसाईट फेमस करायचा ट्राय करता येतं. त्या टेक्निकला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन असं सुद्धा आपण म्हणतो. ही एक फील्ड आहे डिजिटल मार्केटिंगमध्ये ज्या ठिकाणी हे सेक्शन वन मानू शकता तुम्ही, सहा सेक्शन आहे टोटल. एक सेक्शन वन डिपार्टमेंट वन मानू शकता, ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःचे प्रोडक्ट स्वतःच्या वेबसाईटवर, सोशल मीडियावर, सॉरी स्वतःच्या वेबसाईटवर किंवा इतरांच्या वेबसाईटवर विकू शकता विदाऊट एनी मनी इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, मोर मनी इन्व्हेस्टमेंट. एसईओचा जेव्हा मी व्हिडिओ बनवेल त्यावेळेस तुम्हाला कळेल काय असतं, पण आत्ता एवढंच लक्षात ठेवा, S E O search engine optimization म्हणजेच वेबसाईटवरती जर प्रेझेन्स असेल आपलं, त्या ठिकाणी त्या वेबसाईटवरच्या प्रेझेन्सला पैसे जास्त खर्च न करता आपण पॉप्युलॅरिटी गेन करायचं ट्राय करतो. दुसरी पद्धत आहे की माझ्याकडे वेळ नाही आहे. एसईओ मध्ये वेळ जास्त लागतो, एफर्ट्स जास्त लागतात आणि रिझल्ट्स हळूहळू हळू येतात. ह्याच्या एकदम विरुद्ध वेबसाईटवरतीच मला मार्केटिंग करायची आहे. ठीक आहे, जसं फॉर एक्झाम्पल मी जर इथं सर्च केलं बाय बॅग्स ऑनलाईन, असं सर्च केल्याच्या नंतर मला इथे भरपूर वेबसाईट्स दिसत आहेत. ह्या वेबसाईट्सला दोन पद्धतीने डिवाइड करू शकतो. एक वेबसाईट असते जी स्पॉन्सर्ड असते, जी स्पॉन्सर्ड असते जसं की शॉपिंग नावाचा एक टॅब आहे, इथे शॉपिंग वर क्लिक केल्याच्या नंतर ज्या काही ह्या वेबसाईट दिसत आहेत ह्या वेबसाईट दोन पद्धतीने दिसू शकतात. एक तर त्यांनी स्वतःची मेहनत करून सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन केलंय आणि त्यावेळेस ते ह्या पोझिशनला पोहोचले, ठीक आहे. किंवा काही ठिकाणी तुम्ही स्पॉन्सर्ड नावाचे एक टॅग बघू शकता. ठीक आहे, इथे बघूयात की इथे कुठे आहे का, इथे कुठे नाही आहे स्पॉन्सर्ड.
मी कीवर्ड चेंज करतो. इथे मी जे काही टाईप करतोय ना त्याला कीवर्ड असं म्हणतात. मी कीवर्ड चेंज करतो आणि मग पाहतो की इथं कुठे स्पॉन्सर्ड नावाची गोष्ट लिहिली आहे का. जिथे जिथे स्पॉन्सर्ड नाही लिहिलंय त्या ठिकाणी ह्या ज्या वेबसाईट वरती वरती दिसत आहेत की फ्लिपकार्टची वेबसाईट ह्या रँकिंगला का दिसत आहे, इतक्या वर का दिसत आहे, तर हे का दिसतंय? हे सगळं सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन ह्या टेक्निकने होत असतं. ठीक आहे, करोडो वेबसाईट्समध्ये आपली वेबसाईट थोडंसं वर दिसणं हेच तर सगळ्यांना हवं असतं. ह्या ह्या प्रोसेसला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणतात. पण एक मी अजून एक गोष्ट दाखवतो तुम्हाला की इथे स्पॉन्सर्ड नावाची गोष्ट लिहिलेली असते. ठीक आहे, बघूयात आपण इथे कुठे पाहिजे का स्पॉन्सर्ड नावाची. जसं मी थोडं एक्झाम्पल चेंज करतो, where to buy digital marketing course असा टाईप केल्याच्या नंतर तुमच्याकडे परत अशा टाईपचं प्रेझेन्स येते बघा. इथे काहीतरी एक एज्युकेशनल क्लासेस आहेत, ठीक आहे, खाली पण आहेत, त्यांची स्वतःची वेबसाईट असेलच असं काही नाही आहे. ह्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कळतं अच्छा त्याचं लोकेशन कुठे आहे, काही नाही, मी त्यांना कॉल करू शकतो, त्यांचे थोडेफार पिक्चर्स वगैरे बघू शकतो, ॲड्रेस पाहू शकतो, इतकंच. अजून खाली गेल्याच्या नंतर माझ्याकडे युडीमी नावाची एक वेबसाईट आहे जिथून उत्तम प्रकारचं तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकू शकता, किंवा कोर्सेरा आहे, खूप छान डिजिटल मार्केटिंग शिकू शकता. ठीक आहे, अपग्रेड आहे, खूप अजून छान पद्धतीने शिकू शकतात. परंतु ह्या सगळ्या वेबसाईट्सनी गुगलला बिलकुल काही दुसऱ्या पद्धतीने एफर्ट्स नाही घेतले, त्यांनी फक्त सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन केलंय, म्हणून लाखो वेबसाईट्समध्ये त्यांची वेबसाईट ह्या पोझिशनला येऊ शकत आहे. बरोबर, खूप साऱ्या वेबसाईट असतील ना, तुम्ही इथं खाली गेल्यावर पाहू शकता की दहा वेगवेगळे पेजेस आहेत, मग त्यांची वेबसाईट सहाव्या सातव्या रँकिंगच्या पेजवर का नाही आहे, इतक्या वर का आहे? तर एक गोष्ट असते ज्याला आपण सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणतो, त्यामुळे त्यांची वेबसाईट त्या टॉप पोझिशनला आहे. एक दुसऱ्या प्रकारची वेबसाईट असते त्याला आपण स्पॉन्सर्ड असं म्हणतो. काही वेबसाईट्स नवीन उघडल्या आहेत किंवा त्यांचा बिझनेस नवीन आहे किंवा त्यांना खूप लोक ओळखत नाही, त्यांच्याकडे वेळ कमी आहे, त्यांना खूप लवकर पॉप्युलर व्हायचं आहे किंवा कॉम्पिटिशनमध्ये मॅक्सिमम त्यांना कस्टमरला अट्रॅक्ट करायचं आहे. तर SEO जर करत बसलो तर फार वेळ लागत असतो, म्हणून ते लोक काय करू शकतात, गुगलला थोडेसे पैसे देतात आणि गुगलला म्हणतात की माझी ॲडव्हर्टाइजमेंट लोकांसमोर दाखवा. मग गुगल म्हणतो ठीक आहे. आता ही स्पॉन्सर्ड जे लिहिलंय हे काय आहे, नथिंग बट ही एक ॲडव्हर्टाइजमेंट दाखवली जाते. ह्या वेबसाईटला खरं तर ह्या रँकिंगवर दाखवलं नाही पाहिजे, पण ह्या रँकिंगवर का दाखवतोय गुगल? कारण की ह्यांनी गुगलला काही पैसे दिले. कसे देतात पैसे? With the help of Google Ads. एक सॉफ्टवेअर असतं ज्याच्यामध्ये पैसे ॲड केल्याच्या नंतर आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट दाखवू शकतो. तुमच्या समोर जी ॲड आहे, ठीक आहे, अशाच ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही इतर पण वेगवेगळ्या ठिकाणी पाहिलं असेल. जसं मी इथं लॅपटॉप्स टाईप केलं, ठीक आहे, काही पण आहे. तुम्ही इथे पाहू शकता की हे पॉप्युलर प्रोडक्ट्स वगैरे काहीतरी लिहिलं आहे. ठीक आहे, आता हे तुम्ही ओळखायला आलं पाहिजे की इथं मी हे बेस्ट बाय नाही करत, इथं फक्त लॅपटॉप्स बाय असा टाईप करतो. असा टाईप केल्याच्या नंतर बघा ॲमेझॉन सगळ्यात वरती येत आहे आणि इथे कुठेही स्पॉन्सर्ड लिहायला नाहीये. म्हणजे ही जी वेबसाईट एवढ्या टॉप रँकिंगला आली आहे ही फक्त आणि फक्त सर्च इंजिन ऑप्टिमायझेशनमुळे आली आहे, कुठेही त्यांनी गुगलला पैसे नाही दिलेले आहेत. ठीक आहे, तर काही ठिकाणी असं असू शकतं की स्पॉन्सर्ड ॲड आपल्याला दिसेल. ठीक आहे, इथे नाहीये डेल लॅपटॉप. असं केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथं स्पॉन्सर्ड लिहिलेलं आहे बघा. म्हणजे ह्या स्पॉन्सर्ड लिहिलेल्या ॲड्सच्या खाली जेवढे तुम्हाला लिंक दिसत आहेत प्रत्येक जणांनी गुगलला काही ना काहीतरी पैसे दिले जेणेकरून त्यांची वेबसाईट या टॉप पोझिशनला दिसेल. आणि ॲमेझॉनची दिसतच नाहीये का? कारण की ॲमेझॉनचं सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन थोडंसं खाली असेल आता यावेळेस. ठीक आहे, कोणाचं जास्त वर आहे? डेल स्वतःच्या वेबसाईटचं. आता डेल हा एक उत्तम ब्रँडचा एक्झाम्पल आता सध्या आपल्या समोर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही इमॅजिन करू शकता की लॅपटॉप कोणाचा आहे, डेल नावाच्या कंपनीचा. कुठे कुठे विकत भेटतो? ऑफलाईन स्टोअरमध्ये पण भेटतो. ठीक आहे, जसं की इथे शॉप्स मी असे सर्च केले तर त्या शॉप्समध्ये पण असू शकतो, किंवा मी जस्ट डायलला पण विचारू शकतो की माझ्या आजूबाजूला कुठे डेलचा लॅपटॉप मिळतो, किंवा मी मिंत्रा, मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ठिकाणी पण पाहू शकतो. ठीक आहे, कुठं भेटतो, मिंत्रावर नाही मिळत, मी उदाहरण देतो फक्त. ठीक आहे, आणि तशाच पद्धतीनं मी ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून विकत न घेता डेलच्या स्वतःच्या वेबसाईटवरून सुद्धा विकत घेऊ शकतो. ह्यालाच म्हणतात की ब्रँड एकच आहे डेल, पण त्यांना त्यांची ओळख मेंटेन करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे डिजिटल प्रेझेन्स बनवून ठेवावे लागत असतात. आणि ते बनवून ठेवल्याच्या नंतर त्यांच्याकडे चॉईस आहे की ते प्रेझेन्स बनवले तर तुम्ही कुठेही पैसे इन्व्हेस्ट नाही केले, मेजर थोडेफार पैसे इन्व्हेस्ट सगळ्यांनाच करावे लागतात. कळेल हळूहळू तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये मेजर पैसे कुठेच लागत नसतात, पैसे इथे मेजर लागतात जिथे तुम्हाला पॉप्युलर होण्याची घाई आहे. ज्या ठिकाणी तुम्ही स्पॉन्सर्ड ॲडव्हर्टाइजमेंट चालवता त्या ठिकाणी तुम्ही काय करता, गुगलला पैसे देता आणि तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा की पैशानुसार थोडंसं आम्हाला प्रेफरन्स थोडंसं जास्त द्या. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही कधी कोणत्या मंदिराला व्हिजिट केलंय तर मंदिरामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन असतात, क्यू असते, वेटिंग लाईन्स. एक असते जी नॉर्मल जनरल दर्शनासाठी असते, ज्या ठिकाणी तुम्हाला पैसे भरायची गरज नाहीये, तुम्ही साधारणपणे जाऊ शकता. दुसऱ्या ठिकाणी व्ही आय पी पास असतो, पाचशे रुपये द्या, थोडंसं लवकर दर्शन करा. हा तशाच पद्धतीने आहे की त्यामध्ये वाईट काही नाहीये. काही लोकांना घाई असू शकते, तुम्ही कुठेतरी बिझनेसमॅन आहात, तुम्ही कुठेतरी इम्पॉर्टंट मीटिंगसाठी जाऊ इच्छिता, तुम्हाला वेळ नाहीये तुमच्याकडे, तिथे राहण्याची सोय नाहीये, काही पण कारण तुमच्याकडे.
परंतु तुम्हाला ती सही सुविधा पाहिजे. ते पैसे घेतात आणि ते पैसे कुठे इन्व्हेस्ट करतात? मंदिराच्या डेव्हलपमेंटमध्ये. तसंच गुगल काय करतं, तुम्हाला दोन सुविधा देतं. तुम्हाला जर फेमस व्हायचंय तर तुम्हाला मेहनत करावी लागेल. ती मेहनत काय आहे ती आपण सर्च इंजिन ऑप्टिमायझेशनमध्ये शिकूयात. दुसऱ्या पद्धतीने मेहनत न करता स्पॉन्सर्ड ॲड्स चालवा. गुगलची जिम्मेदारी आहे, गुगल काय करतं, तुमची ॲड वर दाखवतं. पण त्यातल्या त्यात सगळेच जण जर म्हणायला लागले की मला व्ही आय पी पास पाहिजे, मला गुगल ॲड्स दाखवायचे, तर त्या ठिकाणी पण तर कॉम्पिटिशन वाढेलच. मग सगळ्यांची ॲड तर मी फर्स्ट नंबरवर नाही दाखवू शकत. त्या ठिकाणी पण काही जणांची ॲड इथे दिसेल, काही जणांची ॲड फिफ्थ पोझिशनला दिसेल, काही सिक्स, सेवन्थ, एट, नाईन असं पण दिसू शकतं. ठीक आहे, तर ती फर्स्ट वर कशी आणतात स्पॉन्सर्डवाल्या लिस्टमध्ये वगैरे, हे सगळं आपण सर्च इंजिन मार्केटिंगमध्ये शिकतो, ज्याला गुगल ॲड्स असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, तर दोन सेक्शन आपण आता पाहिले मेजर. डिजिटल मार्केटिंगमध्ये स्वतःचं प्रेझेन्स वेबसाईटमध्ये जर बनवलं, स्वतःची वेबसाईट, इतरांची वेबसाईट, कुठे पण, पण वेबसाईट नावाच्या कॅटेगरीमध्ये जर ऑनलाईन प्रेझेन्स असेल तर ते दोन प्रकारे आपण पॉप्युलर करू शकतो. मेहनत करून सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन करू शकतो, खूप वेळ लागेल आणि रिझल्ट हळूहळू येतील. दुसरी पद्धत, रिझल्ट लवकर येतील पण त्यासाठी पैसे पण जास्त लागतील. ठीक आहे, त्याला म्हणतात सर्च इंजिन मार्केटिंग, जिथे आपण गुगलला पैसे देतो जेणेकरून गुगल थोडंसं ॲडव्हर्टाइजमेंट आपली वर दाखवेल. ॲडव्हर्टाइजमेंट टेक्स्ट असू शकते, इमेज असू शकते, व्हिडिओ असू शकते, काही पण असू शकते. ठीक आहे, अशा पद्धतीने हे दोन सेक्शन आहेत. त्याच ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित विचार केला, जसं वेबसाईट आहे तसं सोशल मीडिया आहे. ठीक आहे, इंस्टाग्रामवरती जर माझं चॅनल आहे आणि मी कोणालाच पैसे देत नाहीये तरी सुद्धा मी माझे प्रोडक्ट्स इंस्टाग्रामवर निवांतपणे पिक्चर काढून पोस्ट करू शकतो, त्यावर नंबर वगैरे देऊ शकतो आणि पॉप्युलर करण्याचा ट्राय करू शकतो. जसं जसं लोकांमध्ये ते माझं इंस्टाग्रामचं चॅनल पॉप्युलर होईल, फॉरवर्ड होत जाईल, तसं तसं मला जास्तीत जास्त ऑर्डर्स यायला सुरू होतील माझ्या बिझनेसमध्ये. परंतु ह्याला जास्त वेळ लागेल आणि कस्टमर सुद्धा हळूहळू भेटतील, बरोबर. तर ह्याला म्हणतात सोशल मीडिया ऑप्टिमायझेशन. जसं तुम्ही वेबसाईटला ऑप्टिमाइज करता त्याच पद्धतीने सोशल मीडियाला सुद्धा ऑप्टिमाइज करावं लागतं आणि हळूहळू ग्रोथ करून फॉलोअर्स वाढवून ऑर्डर्स बनवावे लागतात. मला जर घाई असेल पॉप्युलर होण्याची तर मी इथं सुद्धा सोशल मीडियाला पेमेंट करतो. इंस्टाग्रामला पैसे द्या, ॲडव्हर्टाइजमेंट दाखवा. ॲडव्हर्टाइजमेंट कुठे दिसते सर? तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्स पाहता तर त्या ठिकाणी त्या रील्समध्ये मध्ये मध्ये येणाऱ्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात, ॲड्स असतात, त्या काय आहेत? त्या नथिंग बट इंस्टाग्राम ॲड्स आहेत. तसंच तुम्ही युट्यूबवर आहात आणि युट्यूब बघता बघता मध्येच ॲडव्हर्टाइजमेंट आली, ते काय आहे? युट्यूब ॲड्स आहेत, बरोबर. त्याच ठिकाणी Facebook ads, Twitter ads, Snapchat, LinkedIn, Pinterest वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे ॲडव्हर्टाइजमेंट दाखवू शकतो. Text ad, video ad, image ad आपल्या मनाने दाखवू शकतो.
त्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्टमेंट जास्त आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने पॉप्युलॅरिटी पण आहे. ज्या बिझनेसेसला बजेट खूप जास्त असतं किंवा ॲटलिस्ट बजेट आहे काही, तर ते बिझनेस अशा पद्धतीने रन करतात. काही बिझनेसला बजेट नाही आहे किंवा फार छोटं बजेट आहे, मग ते पेड ॲडव्हर्टाइजमेंट रन करत नाही. त्या त्या ठिकाणी ते सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन करू शकतात किंवा सोशल मीडिया ऑप्टिमायझेशन करू शकतात. म्हणजे चार मेजर डिपार्टमेंट आपण समजून घेतले डिजिटल मार्केटिंगचे. वेबसाईट असेल तर सर्च इंजिन मार्केटिंग किंवा सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, तसंच सोशल मीडिया असेल तर social media marketing and social media optimization. हे चार मेजर डिपार्टमेंट आहेत. ह्याला सोडून एक नवीन डिपार्टमेंट आपण डिजिटल मार्केटिंगचं इमॅजिन करू शकतो, ज्याला Affiliate Marketing असं म्हणतात. अफिलिएट मार्केटिंगचे डिटेल्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आरामशीर पाहणार आहोत. ह्या व्हिडिओचा इतकाच उद्देश होता. एक नेक्स्ट डिपार्टमेंट असतं ज्याला Lead Generation असं सुद्धा म्हणतात. Lead Generation सुद्धा काय आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Thank you.